जय शिवराय.
जय शिवराय.
साहेब, आनंदाची बातमी मला सांगायची आहे. रामकृष्ण हरी हा जो मंत्र आहे, हा मंत्र म्हणजे आपल्या सर्वांची संजीवनी आहे आणि हा मंत्र आपले सर्वश्रेष्ठ संत जगद्गुरू संत तुकाराम महाराजांना या भूमीमध्ये म्हणजेच ओतूरच्या उत्तमा नगरीमध्ये तुकाराम महाराजांचे आद्य गुरु श्री चैतन्य महाराज यांची तिथं पवित्र समाधी आहे. आणि खरं तर रेडा समाधीचं नाव आपण पाहताय की आता लांबपर्यंत पोहोचलेलं आहे. देहू असेल, आळंदी असेल, जिथं संजीवन समाधी आहे, हे पुणे जिल्ह्यामध्ये एवढे शिखर असलेल्या व्यवस्थेची उंची आपण या वारकऱ्यामध्ये पाहतो. परंतु संत तुकाराम महाराजचे गुरु चैतन्य महाराजांनी त्यांनी हा एवढा महत्त्वाचा शब्द आपल्याला दिला आहे की कुठलाही मराठी माणूस भेटला की आपण म्हणतो रामकृष्ण हरी. पण हे चैतन्य महाराजांची जी समाधी आणि इथे खरं तर संत तुकाराम महाराजांचा 375वा त्या ठिकाणचा जो वैकुंठ गमन ते झाले तो दिवस आपल्याला साजरा होतोय. त्यामुळे इथे 18 मे ते 25 मे 2025 आताच्या या 7 दिवसामध्ये माझी हात जोड विनंती, मी स्वतः येणार आहे प्रत्येक जिल्हा परिषद गटामध्ये सर्व वारकरी, टाळकरी, मृदुंगमणी, गायक म्हणजे गायनाचार्य आणि सर्व हरिभक्तपणाबरोबर माझा सर्व असलेला हा संपूर्ण जुन्नर तालुक्याचा जो सर्व धर्मीय समाज आहे, केवळ मी मराठीच नाही मानणार, ते वारकरीच नाही मानणार, तर या तालुक्यातली तमाम मायबाप जनता, कारण परमेश्वर हा चराचरामध्ये आहे, तो सर्वांचा आहे. बोली भाषा जरी वेगळी असेल आणि धर्म जरी आपण म्हणायला म्हटलो जरी वेगळा असेल तर शेवटी परमेश्वर तो सगळ्या बाजूने हा एकच आहे. त्यामुळे ह्या असलेल्या अतिशय सुंदर कार्यक्रमाला आपण सर्वांनी तालुक्यातल्या सर्व मंडळींनी वेळात वेळ काढून 8 दिवस मात्र कोणी पुन्हा मुंबई किंवा बाहेरगावी फिरायला जाऊ नका. सर्वांनी आपली कुटुंब घेऊन विचार परिधान करायला या. या जगात पैसा तुम्हाला मिळेल, या जगात तुम्हाला सर्व काही मिळेल, पण ज्ञान मिळवण्यासाठी, ज्ञान समजून घेण्यासाठी, विचार घेण्यासाठी, या सर्व संतांचे विचार समजून घेण्यासाठी आपण सर्वांनी चैतन्य महाराजांच्या भूमीकडे 18 ते 25 मेला या. आपल्या प्रत्येक गावामधल्या प्रत्येक लोकांच्या महत्त्वाकडे, सर्व महत्त्वाच्या लोकांकडे आम्ही नियोजन देऊ. मी त्या नियोजनामध्ये मध्यभागी राहणार आहे, कारण मी या तालुक्याचा पालक आमदार आहे आणि या कार्यक्रमाची शोभा आणि या कार्यक्रमाची उंची महाराष्ट्राच्या असे अतिशय सर्वोच्च शिखरावर गेली पाहिजे. आणि म्हणून माझी विनंती आहे की ह्या दिवसामध्ये सर्वांसाठी आम्ही अतिशय मायक्रो नियोजन करू. प्रत्येक गावांमध्ये आम्ही गाड्यांचं नियोजन ठेवू. प्रत्येकाने त्या कीर्तनाच्या वेळेला जर आपण आलात, एक तर चुलबंद या, कोणीही घरामध्ये स्वयंपाक करायचा नाही, जबाबदारी आमची आहे. आपण सर्वजण चुलबंद या. येताना आपण त्या गाडीमध्ये बसताना ती गाडी नंबर आपल्या जर लक्षात असताना तुम्ही तिथे जाऊन त्या गाडी पार्किंगमध्ये सोडल्या तर तुम्ही चालत चालत त्या ठिकाणी पोहोचा. ते कीर्तनाचे 4 वाक्य 2 तासात तुम्ही सगळं आपल्या कानावर घ्या. कीर्तनाची सेवा समाप्ती झाल्यानंतर तुम्ही जेवण घ्या आणि तो महाप्रसाद घेऊन, रोज महाप्रसाद आहे रोज. आणि सगळ्या शेवटच्या सांगता समारोपाला शेवटच्या दिवशी जवळजवळ सगळ्या लोकांसाठी म्हणजे 1 लाख लोकांसाठी पुरणपोळीचं जेवण आहे. त्यामुळे माझी विनंती आहे, हा कार्यक्रम आपला आहे, आपल्या भूमीतला आहे आणि हा कार्यक्रमाची नोंद मात्र महाराष्ट्राच्या पटलावर गेली पाहिजे. त्यामुळे शिवभूमी जन्मानी तर आहेच, अष्टविनायक त्यांच्या जन्मानी तर आहेच, परंतु त्याच्याबरोबर रामकृष्ण हरी हा जो मंत्र त्या ठिकाणी दिला आहे. मी छोटे माऊली हरिभक्त परायण आदरणीय ज्ञानेश्वर महाराज कदम म्हणजेच छोटे माऊली आणि आमच्या सर्व असलेल्या सन्माननीय ओतूरकर ग्रामस्थांनी आणि ह्या तालुक्याच्या तमाम वारकऱ्यांनी आणि आम्ही सर्व राजकीय सर्व पक्षातले मंडळी आम्ही आणि आपल्या सर्व लोकांनी मिळून हा उत्तम असा उत्सव साजरा करूया. सर्वांना न्यायची आणायची व्यवस्था आम्ही करू. जेवढ्या गाड्या पाहिजेत तेवढ्या गाड्या तुमच्याबरोबर पोहोचू, पण मात्र गर्दीचा महासागर उसळला हा पाहिजेच आणि गर्दीच्या महासागराची चर्चा ही राज्याच्या कानाकोपऱ्यात जायला पाहिजे, एवढंच मी प्रास्ताविक निवेदन करतो. माझ्या सर्वांना विनंती आहे, आपण या सर्व असलेल्या 7 गोष्टी, 7 दिवसाच्या जेवढ्या गोष्टी तुमच्या अंतःकरणाला तुमच्या मनामध्ये येतील त्या सर्व तुमच्या आयुष्याची सगळ्यात मोठी शिदोरी राहणार आहे. ती शिदोरी प्राप्त करण्यासाठी काही अंतरावर आपलं ओतूर आहे, आपण तिथं यावं आणि आपण या गोष्टीचा लाभ घ्यावा आणि तालुक्याची आन बान आणि शान ही जुन्नरच्या शिवभूमीची, याचा डंका, याचं नाव, याची गर्जना ही संपूर्ण राज्यात उभी राहावी अशीच अपेक्षा करतो. राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, पालकमंत्री या सर्वांना सुद्धा ह्या गर्दीचा आवाज एवढा जायला पाहिजे का ते सुद्धा म्हटले पाहिजेत की आपल्याला ह्या सांगता समारोपाला जायलाच पाहिजे.
आम्ही येतो.
आणि अशा पद्धतीचा हा कार्यक्रम आपल्या तालुक्याचा कार्यक्रम, आपल्या चैतन्य महाराज संत तुकाराम महाराज यांचा कार्यक्रम आपल्याला यशस्वी करायचा आहे, एवढीच विनंती करतो. रामकृष्ण हरे, जय शिवराय.
रामकृष्ण जय शिवराय.